अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय.
फिरतीत राजा तुझ्या नाही काय खोड.
Once more, once more, once more.
फिरतीत राजा तुझ्या नाही काय गोड. माझ्या संग मला तुझा कसशी.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर मित्रांनो बघू शकता आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि मित्रांनो हा व्हिडिओ एडिट करण्यास तुम्हाला alight motionची गरज लागेल. हे आपल्या टेलिग्रामला पिन करून ठेवलं आहे, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, आपला जस्ट alight motion open करून घ्यायचं आहे. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, आणि एकदम जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे. सेक इफेक्ट आणि मित्रांनो बीटमार्क इम्पोर्टिंग करून घ्या. आणि alight motion तुम्हाला साइन इन करता येत नसेल त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले, टॉपला लिंक दिलेली त्याच्यावरती क्लिक करा, मग तो व्हिडिओ पहिला बघा, मग हा व्हिडिओ बघा. ओके, जस्ट आपला हे प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला ही ही सहा पोट टेक्स्ट आहे ते सोडायचे, कारण का तिथे वेगळी स्टेप आहे, आपण वेगळ्या ॲप्लिकेशनमध्ये बनवणार आहोत. ओके, आता इथून पुढे बघू शकता इथं आपण नऊ पॉईंट अकरापासून प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता मी इथं मटेरियलचं फोल्डर ॲड करून घेतो. तर मी मटेरियलचं फोल्डर ॲड केल्यानंतर यातले फोटो आहे ते ॲड करून घेतो आणि बीटपर्यंत वाढवून तीन डॉट क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करतो. ओके, आणि मित्रांनो या चॅनलवरती पहिल्यांदा असाल सबस्क्राईब करा, करा. या चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे रील्स येतात आणि कमेंट डील करा मित्रांनो, कारण का काल आज मग दुपारी आज तो स्टोरी देखील लावलेली, दो दोन दिवस आहे मित्रांनो विचार करून की व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, तर बघू शकता कमेंट करून टाका, कमेंटमध्ये धिंगाणा पाऊस घालून टाका. ओके, कारण का जबरदस्त व्हिडिओ आणत असतो. ओके, तर अशाप्रकारे मी मित्रांनो लास्टपर्यंत हा बीटमध्ये फोटो ॲड करून घेतो, सगळं प्रॉपर ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मित्रांनो मी प्रॉपर ॲड करून घेतलेलं आहे, सर्व सर्व ॲड करून घेतल्यानंतर बघू शकता मी कशा प्रकारे बीटमध्ये ॲड केलेला आहे. ओके, तुम्ही एका तासात मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पाहिला तर लगेच तुम्ही बनवू शकता. ओके ओके तर बघू शकता अशा प्रकारे झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडा घसा देखील बसलेला आहे, समजून घ्या. ओके, आता आपण याचे मित्रांनो इफेक्ट लावायचे आहेत. ओके, एंडपर्यंत बघा समजून जाईल. सर्वात आधी आपण इफेक्ट पेस्ट करून तुम्हाला नंतर ते स्टेप सांगतो. ओके, शेवटला आपण स्टेप बघायचे. ओके, सर्वात आधी मित्रांनो ला लास्टचा इफेक्ट जो काय आहे मित्रांनो हा बघू शकता, हा तर हा इफेक्ट लास्ट दोन नंबरचा तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये या. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता बीटमार्क ओपन करून घ्या आणि न न स्किप करता पार्ट बघा, कारण का समजणार नाही. ओके, आता बघू शकता तुम्हाला इथे एक बीट दिलेलं आहे. ओके, इथं बघू शकता बरोबर एकोणीस पॉईंट चोवीस तिथनं बघू शकता हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. एवढे आपण लास्टपर्यंत आपला इमेजेस आहेत तर लास्टपर्यंत इमेजेस नाही मित्रांनो, हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. मी देखील इफेक्ट अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. केल्यानंतर मित्रांनो एकवीस बॅक या बॅक आल्यानंतर आता बघू शकता हा इफेक्ट सोडायचा आहे. आता कुठला आपण पेस्ट केलं आहे, हा कॉपी केलेला आहे, तर आता आपल्याला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर केल्यानंतर मी हा इफेक्ट कॉपी करेन. केल्यानंतर बॅक यायचं आहे, बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. गेल्यानंतर बघू शकता अजूनही कमेंट केल्यानंतर कमेंट करा, सबस्क्राईबच्या बटनच्या इकडे कमेंटचं बटन आहे तिथं करा आणि सबस्क्राईब देखील करा. केल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, आता इमेज बघू शकता तुम्हाला इथे बरोबर इथं तुम्हाला एक अशी दिलेले मोठे बीट बघू शकता किती इमेजेस आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच इमेज मित्रांनो हा इथं आहेत बघू शकता. त्या पाच इमेजेसला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मी त्या पाचच्या हा इमेजेसला इफेक्ट अप्लाय करतो आणि काळजीपूर्वक मित्रांनो व्हिडिओ बघा, कारण काही खूप आहे ते चेंजेस आहेत, कारण का मला दोन दिवस करायला गेले म्हणल्यावर तुम्ही देखील समजून घ्यायला लागते. ओके, तर खूप विचार करून हा व्हिडिओ केलेला आहे. ओके, तुम्ही देखील अशा कमेंटचं धिंगाणा घातला तर या चॅनलवरती एकदम ॲक्युरेटच व्हिडिओ येणार. ओके, तर बॅक व्ह्यू आपण पाच इमेजेसना पेस्ट केलेलं आहे. पेस्ट केल्यानंतर आता हा झालेला, आता हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा एक नंबरचा. ओके, केल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन जायचं बीटमार्कवरती. बीटमार्कवरती आल्यानंतर तुम्हाला काहीशी अशा प्रकारे दिसून जाईल. तर बघू शकता आता मित्रांनो तुम्हाला इथं बघू शकता बीट दिसेल, म्हणजे छोटे मोठे इथं बीट दिसतील. इथं बघू शकता तुम्हाला इथं बरोबर आहे एकोणीस पॉईंट तेवीस पैसे इथं बघू शकता दोन इमेज दिसेल, त्या दोन्ही इमेज हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. केल्यानंतर बघू शकता तर बॅग येतो आणखीन एकदा, आणखीन एकदा आल्यानंतर सेकंड पॅक ओपन करून घ्यायचा. आता हा झाला, आता हा राय झालेला आहे, हा झालेला आहे. आता हा इफेक्ट तर बघू शकता आता आपण आल्यानंतर काय करायचं, लास्ट इफेक्ट कॉपी करून घ्यायचा, तीन डॉट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. आता इथं बॅक आल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन जायचं आपल्या. ओके, बीटमार्कवरती इथं आल्यानंतर तुम्हाला सॉरी बॅक आलेलं आहे आपलं. ओके, तर थोडं समजून घ्या. तर लोड घेत असेल alight motion. ओके, तुमचं देखील करत असेल तर प्रिव्ह्यूवरती हँग होत असेल, प्रिव्ह्यू चालू करायचं. ओके, तर मी प्रोजेक्ट ओपन करून घेतो. घेतल्यानंतर आता हा इफेक्ट बघू शकता कुठं पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट बघू शकता तुम्हाला इथं कुठं पेस्ट करायचं, तिथे चार मोठे इमेज दिसतात बघू शकता इथं बरोबर किती सेकंद होते, एक नऊ पॉईंट एकोणतीस पैसे आल्यानंतर हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सॉरी, हा इफेक्ट मित्रांनो कॉपी बहुतेक झाला नाही. ओके, तर पुन्हा करू, एवढा काय विषय नाही. ओके, तर बॅक गेल्यामुळं आणखी अशा प्रकारे होत असते. ओके, तर बघू शकता आणखी एकदा आपण आलेलो आहे. तुम्ही कमेंट करा मित्रांनो. ओके, तेवढं धिंगाणा घालून टाका. ओके, तर मी इथं पेस्ट करून घेत आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता अशा प्रकारे होत आहे. तर पेस्ट केल्यानंतर तर मी जे चार इमेजला पेस्ट करतो आणि इथंच थांबा, कारण का ओव्हरले देखील बघायचं आहे आपण आता. ओके, तर इथं आपण आल्यानंतर काय करायचं आहे, इथं पुढं आल्यानंतर या इमेजवरती क्लिक करायनंतर तसंच क्लिक करून मीडियामध्ये जायचं. तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये हा व्हिडिओ दिला असेल, हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे आणि जो काही एक्स्ट्रा याचा असेल तर कट करा आणि बिल्डिंग ऑफपासून लाईटर निलोड देऊ शकता किंवा स्किन देऊ शकता. मी आता स्किन दिलं, हा इफेक्ट कॉपी करेन. केल्यानंतर इथे चार आपले इमेज आहे तेवढे चार इमेजला आपण ते पेस्ट केल्यानंतर इथं चार बीटमध्ये सर्वात आधी मी पेस्ट करतो आणि थोडं इथं आपले गडबड झालेलं आहे. ओके, तर गडबड म्हणजे काय नाही एवढं मोठे. ओके, तर बघू शकता इथं ही चो दोन आपण मगाशी म्हणलेलं पाच इमेज आहेत. ओके, तर इथं सात इमेजेस आहेत. ओके, तर ते हाच बिकट आता कॉपी करून घ्यायचं आहे आणि इथं पुढच्या दोन्ही इथं बघू शकता इथं पुढचा दोन्ही इफेक्टला पेस्ट करून घेतात. आता बीट मगाशी मित्रांनो मी बघितलेलं नाही, तेवढं माफ करा, कारण का इथलं जे पेज कॉपी करून इथे पेस्ट करा. ओके, केल्यानंतर बघू शकता आता इथं एक्सपोर्ट करू नका, अजून काम आपल्याला भरपूर आहे. इथं व्हिडिओ लगेच एक्सपोर्ट करू नका. आता इथे बॅक यायचं आहे, ते क्लोज करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एका ॲप्लिकेशनची गरज आहे, ते नाव कॅपकट. कॅपकट ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल प्रो तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करते तिथं तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे व्हर्जन. ओके, आणि इफेक्ट दिसतील का ते देखील सांगा. आणि इथं कुठलेही सुपर प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता ओपन केल्यानंतर न्यू प्रेशरवरती क्लिक करायचं. केल्यानंतर आता केल्यानंतर काय आहे, फोटो सेक्शनमध्ये यायचं आहे आणि तुमच्या आवडते क चार पाच मित्रांनो फोटो ॲड करून घ्या. तर आता मी माझ्या हिशोबाने आहे तो कोणताही इथं ॲड करून घेतो. ओके, तर इथं मी चार पाच एक सहा इमेज ॲड करून घेतो. इथं तुम्हाला चार इमेज झाले, पाच आणि सहा. ओके, तर सहा इमेज ॲड केल्यानंतर इथे ॲडवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसून जाईल, ते ओकेवरती टच करायचं. तर रेशोवरती क्लिक करून नाईन टू सोळा करा. ओके, तर केल्यानंतर तुमचा इफेक्ट अशा पद्धतीने दिसून जातील. आता तुम्हाला ते एकच चेंजेस करायचा आहे. केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, या प तुमचं फोटो आहे मित्रांनो, ते फोटोवरती क्लिक करायचं आणि टाईमलाईन दिसेल. मी टाईमलाईन सांगतोय, ते टाईमलाईन ॲड करून घ्यायचं आहे. बरोबर चार सेकंद इथं घ्यायचं आहे. आता मी इथं चार सेकंद घेतल्यानंतर हा एक्स्ट्रा कट करेन, कारण काही इफेक्ट ही करा. आता चार म्हणजे आता बघू शकता इथून आपल्याला चार केलेलं म्हणजे इथं बरोबर आठ सेकंदावर आपल्याला करायचं आहे. तर इथं मी आठ सेकंदावर करेन. केल्यानंतर इथं पुढे यायचं आता एक दोन तीन चार. ओके, तर केलं घेतल्यानंतर एक्स्ट्रा कट करतो. तर आता मी साई फोटो मित्रांनो असं करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर मित्रांनो बॅक यायचं, आता हे क्लोज करून घ्यायचं, आपलं इंटरनेट चालू करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता ओके, तर मित्रांनो मी सुपर पिन कनेक्ट करून घेतलेलं बघू शकता. तुम्हाला एरर येत सिंगापूर सर्वर कनेक्ट करा किंवा दुसरं कर चालत असेल तर करून टाका आणि एरर येत असेल तर चार पाच वेळ ट्राय करा. ओके, आणि चॅप्टर प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. इथं थोडं लोडिंग घ्यायचं आहे. आता आपला इफेक्ट इथं प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथं बघू शकता, इथं इथं तुम्हाला इफेक्ट नावाचे ऑप्शन इथं व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघू शकता थोडं लोडिंग घेत आहे. केल्यानंतर बघू शकता तुम्हाला काय करायचं, परत नाही व्हिडिओवर यायचं आहे. आल्यानंतर बघू शकता मित्रांनो लव इथं दिसते, बघू शकता त्याच्याकडे तुम्हाला हा इफेक्ट दिसेल. आता मी तुम्ही हा इथे बघू शकता हा इफेक्ट ॲरो फिरवतोय. तुम्ही इथं हा देखील लावू शकता दुसरा किंवा कलर देखील, यात देखील कलर चेंजेस करायचे आहेत. ओके, तर तुम्ही आता ही इथं साऊंड काही साऊंड नाही सोडायला. ओके, एवढा काही विषय नाही. तर मी इथं घेतलेला आहे हा साऊंड. आता इथं मी काय करेन, इथं सर्वात आधी हा इथं वाढवून घेईन. आता इथं कलर इथं सेटिंग बघू शकता, कलर आहे ते मी हा ठेवलेला आहे. तर हा मी इथं कलर ठेवलेला आहे. ठेवल्यानंतर इथं पुढं आल्यानंतर पुढं आल्यानंतर बघू शकता तर आणखीन तुम्ही दुसरा देखील लवचं देखील घेऊ शकता, कारण मी ही घेतलं म्हणून हे घेतलं असं काय नसते. ओके, तर इथं कलर देखील मी चेंजेस करून घेतो इथं. तर मी इथं कलर हा घेतलेला आहे. तर बघू शकता डिलीट झालेला आहे का, तर बघू शकता इथं मी केलेला आहे इथं. ओके, तर बघू शकता अशा पद्धती दिसून जाईल. प्रॉपर ॲड करा. ओके, तर मी इथं तिन्ही ॲड करून घेतो मित्रांनो. अजूनही कमेंट केलं तर करून टाका मित्रांनो, तेवढं एकदम सिम्पलपणे. आणि फोटोचा जो कलर असेल ठेवू तेव्हा म्हणजे एकदम ॲटिट्यूड व्हिडिओ दिसेल. ओके, तर मी देखील अशा प्रकारे करून घेतो सर्व. ओके, तुम्ही देखील साही फोटोमध्ये करून इथं कलर तुम्हाला हवा तितका ठेवू शकता. ओके, ठेवल्यानंतर आता मी तर माझं झालं म्हणून समजतो आणि की एक्सपोर्ट क्लिक करतो आणि हा व्हिडिओ गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करतो. ओके, एक्सपोर्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आणि व्ही पी एन कनेक्ट करता येत नसेल म्हणजे तर मला कमेंट करा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया नक्की आपण. ओके, तर काय करायचं आता आपला alight motion ओपन करून घ्यायला लागेल. ओपन केल्यानंतर बघू शकता. ओके, अजून त्याला एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर ओपन करून घेतो आपल्याला प्रोडक्ट. ओके, तर बघू शकता मी हा असा बघा तीस सेकंदाचा केलेला आहे. आता तुम्हाला या चेंजेस बघू शकता, इथं तरंगताना दाखवायचा आहे. ओके, थोडा इथं मी पुढे येऊन इथं तरंगताना दाखवेन. ओके, तर इथं एक्स्ट्रा असं कट करून इथं वाढवेन, इथं बीटवर ठेवेन आणि इथं इथं थोडं आता इथं चेंजेस होताना दाखवायचं आहे आपल्याला. ओके, तर हा इथं डिलीट करतो मी, कारण का हे लच तरंगते एकदम ॲटिट्यूड आपला व्हिडिओ दिसेल आणखीन एक. तर मी इथं हा इथं करेन, एक्स्ट्रा कट करेन, थोडं पुढे येऊन इथं आता बघू शकता इथं दिसलेलं आहे, इथं तरंगताना दाखवायचं आहे. ओके, तर इथं मी एक्स्ट्रा कट करेन. सॉरी सॉरी मित्रांनो, सर्वात आधी आपण एक चूक केलेली आहे. ओके, तर आणखी एकदा व्हिडिओ ॲड करून घेऊया. ॲड केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करून बिल्डिंग अपासून लाईटरच निलोड द्यायचं आहे, ते लक्षात नव्हतं मित्रांनो. ओके, इथं थोडं वरती घ्या. वरती घेतल्यानंतर आता इथं मी इथं प्रॉपर ॲड करू शकता. ओके, एक्स्ट्रा कट करेन. सर्वात आधी साऊंड बिन काही नसते, इथं कमी करा सर्वात आधी. ओके, तर एक्स्ट्रा इथं कट करेन. मला मला काही समजेना मित्रांनो, कारण का तुम्ही कमेंट करत नाही त्यामुळं असं होते, मी विचारत पडलेलं आहे. ओके, कारण की एवढा मेहनतीने व्हिडिओ बनवायचा आणि तुम्ही कमेंट नाही करायचं असं चांगलं दिसत नाही. ओके, तर तुम्ही तेवढं कमेंट करून टाका. ओके, आणि मी अशा प्रकारे इथं सर्व लावून घेतो, सर्व म्हणजे प्रॉपर मी ॲड करून घेतो. तुम्ही देखील प्रॉपर इथं ॲड करून घ्या साही बीटमध्ये, तरी साही बीटमध्ये मी ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. केल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, आता प्लसवरती क्लिक करून घ्यायचं. इथं तुम्हाला एक अशा प्रकारे घ्यायचं आहे. घेतल्यानंतर इथं बाहेरचा थोडा आवाज समजून घ्यायचं, की अशा प्रकारे वाढवून ते खाली घ्या सेंटरला. सेंटरला ॲड केल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला काय करायचं आहे, आपला जेवढं इथं आता आपण इथे व्हिडिओ ॲड केले तिथवरच घ्या. गेल्यानंतर तिथवर वाढवा. वाढवल्यानंतर ॲड केल्यानंतर आता शेव म्हणजे आपल्याला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे रिलिक्सच्या तिथं, कारण की रिलिक्स थोडं तुम्ही खाली घेऊ शकता. ओके, तर मी इथं खाली घेईन सर्वात आधी. ओके, प्रॉपर ॲड केला आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा मित्रांनो. ओके, तर मी तर मी खाली ॲड करून घेतो, तर बघू शकता. बघू प्रॉपर ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आता सर्वात आधी इफेक्ट पेस्ट करूया. ओके, इफेक्ट पेस्ट करण्याआधी इफेक्टमध्ये येऊन काय करायचं, दोन नंबरचा इफेक्ट जो काय तरंगताचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या टेक्स्ट जेवढे आहेत त्या टेक्स्टला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे एकदम तरंगत येतील. ओके, तर मी जेवढे साही साह्याचे टेक्स्ट आहेत त्या टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. पेस्ट करून घेतल्यानंतर बघू शकता मित्रांनो, केल्यानंतर काय करायचं, आता तुम्हाला हा रेलिकल्स आहे तो इथं खाली घ्यायचा आहे. ओके, तर थोडा घ्यायचा, लई पण घ्यायचं नाही, प्रॉपर ॲड करून घ्यायचं आहे. तर मी तर ही देखील प्रॉपर ॲड करून घेतो. ओके, सर्व मी ॲड करून घेतल्यानंतर तर प्रॉपर ॲड करून घेतो सर्वात आधी. बाहेर कोंबड्यांचा आवाज मित्रांनो येतो, त्याने लई ताणवले आता मी. ओके, तर आता परत येणार नाही. आता ही पट्टी डिलीट मारून टाका. डिलीट मारून टाकल्यानंतर तुम्हाला इथं लोगो एक दिसेल. ओके, ते लोगो इथं हाईट दिले तो ऑन करायचं, एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुमचं इन्स्टा सोशल मीडिया टाकून घ्यायचं आहे. आणि झाल्यानंतर काय करायचं, व्हिडिओ चालला मित्र कंप्लीट. शेअरच्या क्लिक करून रील्स सेवन टेन आपला व्हिडिओ गॅलरी स्क्रोल करण्यास सुरुवात करायची. आणि फार मित्रांनो व्हिडिओ मोठा झाला का अडचण. ओके, तर मित्रांनो आजच्या पुढचा वेळ देखील करतो, बाकी आणि बघत राहतो. प्रेटर तुम्ही जय हिंद जय महाराष्ट्र.